हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या जणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दिवाळीचा दिवस, म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस. तर आज बाकीचे दिवस तर मी तुम्हाला दाखवतच होते, मी काय काय DIY वगैरे दिवाळीसाठी केले, त्याचे ब्लॉग केले होते. आज म्हटलं लक्ष्मीपूजनाचा ब्लॉग करूया. म्हणजे आताच पूजा वगैरे करून झालेली आहे, तुम्हाला पूजा दाखवते. तर अशी छानशी पूजा करून झालेली आहे माझी लक्ष्मी मातेची. तर दिवाळीच्या सगळ्यात पहिले तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघांकडूनही.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
<laughs> तर आमच्या सगळ्यांकडून. राजना उज्जैनला गेला होता, तो आलेला आहे आत्ता, तो काही वेळापूर्वीच आला आहे. मला वाटतं एक तास झाला ना तुला येऊन?
हो.
एक तास झाला त्याला.
झाला.
एक तास झाला त्याला येऊन आणि आता रेडी होऊन तो पण पूजेसाठी तयार आहे. आम्ही तिघही, तर आमच्या तिघांकडूनही तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढचं वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं, समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो ही आमच्या तिघांकडूनही ईश्वरचरणी प्रार्थना तुमच्या सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी सुद्धा ऑफकोर्स. चला, तर आता आम्ही आरती वगैरे करून घेतो आणि मग आपण पुढे बोलूच. हां, लोकांसाठी असं केलं. हां, आणि आता हर्षदसाठी. उज्जैनवरून येताना ना हा असा एवढा सगळा प्रसाद घेऊन आलाय. फर्स्ट टाइम असं काहीतरी आणलंय त्यांनी. तर उज्जैनला महाकालेश्वर मंदिर आहे, तिकडून त्यांनी हे सगळं आणलेलं आहे. त्याला म्हटलेलं येताना प्रसाद आण. हो ना राज?
हो.
हा प्रसाद आणलाय त्यांनी. तर इथं काय काय आहे ते पूर्ण टोकरीच मिळाली का तुला असं?
हो.
अच्छा. म्हणजे दोन प्रसादाचे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये, तर काय माहिती नाही याच्यामध्ये.
अच्छा, शाही मगज बेसन के लड्डू आहे याच्यामध्ये. आणि श्री महाकालेश्वर मंदिर प्रबंध समिती उज्जैन, म्हणजे त्यांच्या संस्थेचा हा काहीतरी प्रसाद आहे. हे पण लड्डूच आहेत, भोग लड्डू दिलेत त्यांनी. आपण नंतर खोलून बघूया. आणि हे काय, हा धागा वगैरे आणलेला आहे. म्हणजे सगळं त्या टोकरीमध्येच होतं. ही अशी टोकरी मिळाली त्याच्यामध्येच. आणि हे आणलेलं आहे असं नजरबट्टू का काय म्हणतात मला माहिती नाही. मी फर्स्ट टाइम यूज करणार आहे. हे तर घराला लावायचं का नाही काय माहिती नाहीये. ओके, आम्हाला काय माहिती नाहीये त्याच्याबद्दल. ठीक आहे, बघू कोणाला तरी विचारून काय करायचं आम्हाला माहिती नाही. पण तो आपला घेऊन आला, त्याला माहिती नाही ना राईटला. तर काय आपण बॉक्स ओपन करूया का?
कार्य.
आणि ह्यावेळेस म्हणाल तर मी काहीही फराळ केलेला नाहीये, फराळच केला नाही. चिवडा ऍक्च्युली करायचा आहे. अच्छा, हे पेढे आहे त्याच्यामध्ये, हे पेढे आहेत, 5 पेढे. आणि याच्यामध्ये काय आहे, मस्त बेसनचे लाडू आहेत त्याच्यात, छान वास येतोय, मस्त आहे. खाऊन बघितले पाहिजे लाडू. तसंही मी केले नाहीये त्यावर्षी दिवाळीला. ते लोक काहीच खात नाहीत. चकल्या विकत आणलेल्या आहेत, शंकरपाळी विकत आणलेली आहे. मी काय फराळ केलेला नाही. मी हळूहळू आता करणार. करंजी मला करायची आहे, पण आता सध्या टाइमच नाही मिळत आहे. आता परत भाऊबीजेला जाणार बहिणीकडे, त्यामुळे तिकडून आल्यावर मगच. आणि सगळं हे फराळांचे वास सगळे विरघळून गेले ना तर मग फराळ खावासा वाटतो. आता सगळीकडून फराळाचे वास येत आहेत तर फराळ काय खावासा वाटत नाहीये. सगळीकडून ते तेलकट तुपकट गोडाचे वास येतात ना, त्याच्यामुळे असं तिखट तिखटच खावंसं वाटतं. ठीक आहे, सगळ्यांचा फराळ संपला का आम्ही स्टार्ट करू बनवायला. तर छान घरात असं मस्त प्रसन्न वातावरण झालेलं आहे. ॲक्च्युली मी नथ आज घालायला विसरली होती. शेजारच्या काकू आल्या, त्यांनीही नथ घातली होती. मग म्हटलं चला मी पण घालते. मग लक्षात आलं माझ्या, हे सगळ्या घाई गडबडीमध्ये हे सगळं अरेंज करण्यातच वेळ गेला. आणि त्यातून आम्ही दुपारी गेलो होतो DIYमध्ये. हो ना हर्षद, आम्हाला DIY करायचं आहे, ते पण आमचं बाकी आहे. हर्षदला ते वॉलपेपर्स इतके आवडले. आम्ही मागे जे दरवाजाचं DIY केलेलं ना, तर ते तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा तो ब्लॉगसुद्धा. छान झालेला आहे तो ब्लॉग, म्हणजे वॉलपेपरचा. तर तसेच अजून वॉलपेपर आणलेत आम्ही सिलिंगला लावण्यासाठी. आता कुठल्या कुठल्या सिलिंगला लावायचं ते म्हणजे आतले वॉशरूमचं आहे, पॅसेज आहे आणि गॅलरीतल्या सिलिंगला ते वॉलपेपर आम्हीच बसवून टाकणार आहोत. तर पेंटिंग वगैरे करण्यापेक्षा बरं ना, म्हणून मग वॉलपेपर आणलं. म्हणजे ते सगळं ते कलर पडतो, साफसफाई वगैरे ते सगळं झंझट कट ऑफ होऊन जातं आणि अगदी स्वच्छतेत ते काम होऊन जातं. म्हणून मग आता ते वॉलपेपर पण आणलेले आहेत. तर आज तर महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजनाचा, तर आज आणून ठेवले दुपारी आम्ही जाऊन आणि त्याच्यानंतर मी पुढची सगळी तयारी, रांगोळी वगैरे ते सगळं केलं. आणि आता उद्या आम्ही सकाळी लवकर उठून बहुतेक वॉलपेपर लावायला घेऊ, हर्षद आणि मी. हो ना हर्षद?
उद्या आपण ते काम करून टाकूया.
हां, उद्या करून टाकूया, है ना. आज दमायला झालं ना खूप, भरपूर कामं झाली, इकडे तिकडे ये जा. हे बघा, आकाश कंदील छान दिसतोय आमचं, मस्त लाइटिंग वगैरे. आता जरा वेळ बसली आहे निवांत, थोडा वेळ बसते आणि मग म्हटलं परत जेवणाला लागायचं आहे. जेवणाची अर्धी तयारी करून ठेवली आहे. काय नाही, जास्त काय नाही करणार आहे, छोले आणि जिरा राईस बस इतकंच करणार आहे. छोले शिजवून वगैरे ठेवलेले आहेत, पटकन राईस लावायचा आणि मग जेवू. छोले आणि जिरा राईस चालेल ना?
हो चालेल.
आज जरा शॉर्ट अँड स्वीटमध्ये, आणि राजनी स्वीट आणलेलंच आहे, ते पण होईल खायला. स्वीट आहेच. राज पण खूप दमला आहे, त्यामुळे आता तो जरा आराम करतोय. आंघोळ आई आल्या आल्या त्यांनी आंघोळ वगैरे केली आणि तयार झाला पूजेसाठी. म्हटलं मग आता तयार हो पटकन, आपण आरती घेऊया, म्हणून त्याच्यासाठीच थांबलेलो आरतीचं. मग तो तयार झाल्यावर मग आम्ही आरती वगैरे केली. माझी पूजा झाली लवकरच करून, पण आरतीसाठी आम्ही त्याच्यासाठी थांबलेलो. चला तर आता मीनवाईल मी तुम्हाला माझी धनतेरसची पूजा पण दाखवून घेते, कारण का धनतेरसच्या पूजेचे पण मी काही क्लिप्स घेऊन ठेवलेले, तर ते सुद्धा तुमच्यासोबत आता शेअर करते ह्याच्यासोबतच. हॅलो मैत्रिणींनो, तर माझी आत्ताच पूजा करून झालेली आहे. आज आहे धनत्रयोदशीचा दिवस आणि हे बघा मी इथे अशी पूजा मांडलेली आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. तर ही अशी पूजा मांडलेली आहे मी. ही आहे धनत्रयोदशीची पूजा. तर ह्या पूजेमध्ये ना असा कलश मांडतात. परत ही धन्वंतरी देवांची तसबीर आहे माझ्याकडे, तर तीच मी पूजेला ठेवत असते, तर ती ठेवलेली आहे. इथे कुबेर आहेत, गणपती म्हणून पान आणि सुपारी ठेवलेले आहे.
इथे लक्ष्मी माता आहे. आणि धन, आता धनत्रयोदशी म्हणजे धनाची पूजा केली जाते आणि आरोग्याचे देवता म्हणजे धन्वंतरी, तर त्यांची पूजा केली जाते. तर तशी केलेली आहे. आणि हे आहे धान्य. तर पूर्वी कसं शेतकरी जे धान्य उगवायचे त्यांच्याकडे, ते धान्य असं देवासमोर ठेवायचे. तर आता आपण काय शेतकरी नाही आहोत, आपण काय धान्य वगैरे उगवत नाही, तर घरात जेवढं केवढं धान्य आहे ते असं पूजेला ठेवायचं. तर तसं त्याप्रमाणे मी पूजा केलेली आहे. तर ही अशी धनधान्य आणि आरोग्यासाठी केलेली पूजा. आणि आता ही पूजा झाल्यानंतर ना नंतर 1 तासाने यमदीपन पूजन सुद्धा करणार. तर यमदीपन पूजन ही पूजा झाल्यानंतर 1 तासाने करायचं, म्हणजे थोड्या अंतरानेच करायचं असतं, म्हणून मग साधारण 1 तासाने करणार. कारण का आता वाजलेले आहेत 7, 7 घड्याळ 10 मिनिट 10-15 मिनटं पुढे आहे. आता 7 वाजलेले आहेत आणि माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे ना. हां, मी तुम्हाला ते सांगायला विसरली. तर ह्या पूजेला ना नैवेद्य म्हणून धणे आणि गूळ असा प्रसाद ठेवतात आणि इतर मिठाई वगैरे पण ठेवतात, पण मी ठेवलेली नाही आहे. धणे आणि गुळाचाच नैवेद्य ठेवलेला आहे. मिठाई ठेवली नाही कारण का शेवटी ती काय ना आपल्यालाच खावी लागते, म्हणून मग मिठाई ठेवली नाही आहे. तर थोडीशी साखर आपली देवासमोर ठेवलेली आहे. तर धनतेरसच्या पूजेनंतर साधारण 1 तासाभरानंतर मी हे यमदीपन पूजन केलेलं आहे. तर दारात असा दक्षिणेकडे तोंड करून मी दिवा ठेवलेला आहे. थोड्या अक्षता, गंध आणि फूल वाहिलेलं आहे या दिव्याला. अशी पूजा केलेली आहे. चला तर आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि दारात मी ही अशी सुंदरशी रांगोळी काढलेली आहे. माझ्याकडे काही जास्त जागा नाही आहे मला रांगोळी काढायला, पण जेवढी जागा आहे ते तिथे मी असं माझं DIY केलं होतं ना, तिथेच मस्त छानशी अशी रांगोळी काढलेली आहे, मला जमेल तशी. आणि दाराला अशी तोरणं वगैरे पण लावलेली आहे आणि आतमध्ये केलेली आहे लक्ष्मीची पूजा. तर पहा, आतमध्ये एंटर केल्यानंतर अशी छानशी लक्ष्मीची पावलं ठेवली आहेत, जशी काय लक्ष्मी दारातून अशी घरामध्ये आली आहे आणि इथे मस्त विराजमान झालेली आहे. तर ही रांगोळी म्हणजे ही मोठी जी दिसते ना ती रेडीमेड रांगोळी आहे आणि जी दुसरं दिसतंय ते मी बनवलेली रांगोळी आहे लोकरीची. आणि ही आहे लक्ष्मीपूजन. तसं छानसं लक्ष्मीपूजन केलेलं आहे. कृष्णाला पण सुंदरसा हार घातलेला आहे आणि लक्ष्मी माता अशी कमळावर बसवलेली आहे, पण ते कमळ तर जास्त दिसतच नाही आहे कारण की इतर फुलांनी ते सगळं झाकून गेलेलं आहे. अष्टलक्ष्मी दिवासुद्धा लावलेला आहे. देवीला असा विविध ह्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. हे असं लोटसचा दिवा पण आहे, तो पण पेटवला आहे. धन कलश ठेवलेला आहे, लक्ष्मीची पावलं ठेवलेली आहेत. असं जमेल तसं सुंदरसं सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर दिवाळीसाठी असं छानसं सजवलेलं आहे घर बघा. टीपॉय, डायनिंग टेबल, घराचा एंट्रन्स, दरवाजे सगळं सजवलेलं आहे. आणि बाहेर म्हणाल तर मस्तपैकी पाऊस पडतोय. तर पूर्वी कसं दिवाळीत मस्त थंडी असायची, धुकं पसरलेलं असायचं आणि आता एवढं गरम होतं आहे. आणि आता तर रात्र झाली आहे आणि विजांचा कडकडाट, गडगडाट आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. तर पावसामुळे सगळी दिवाळीची मजाच जाते ना. मला दिवाळीत पाऊस बिलकुल आवडत नाही, कारण का पाऊस पडायला लागला का मग बाहेर घराच्या बाहेरच पडता येत नाही आणि मग बाकीची रोषणाई वगैरे ती सुद्धा बघता येत नाही. तर ठीक आहे, असो, जे आहे ते आहे. ही पहा माझी देवांची पूजा, छानशी पूजा केलेली आहे. अशी देवघरात पण माझी लक्ष्मी माता आहे, जीवदानी आई आहे, अंबाबाई आहे, अन्नपूर्णा आहे, तर त्यांचीसुद्धा छानशी पूजा केलेली आहे आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे. आणि हे आहे मी देवघरासाठी बनवलेलं तोरण. तर ह्याचासुद्धा मी ब्लॉग केलेला आहे. तसं छानसं तोरण बनवलं आहे आणि फुलांचीच थीम असल्यामुळे त्याच्या शेजारच्या लटकनसुद्धा मी अशा गुलाबाच्या फुलांच्याच ठेवलेल्या आहेत. आणि हे टीव्हीच्या खालचं जे युनिट आहे तर तिथेसुद्धा मी असे दिवे लावून ठेवलेत. पाण्यावरचे दिवे आहेत ते, त्यामुळे काही भीती नाही आहे. तर आता आमची लाईटच गेली आहे. म्हटलं बाहेर थोडं पडणार होतो, पण पाऊस एवढं धडामधुडूम, म्हणजे फटाक्यांचं पण धडामधुडूम चालू आहे आणि <laughs> ढगाचं पण चालू आहे, त्यामुळे बाहेर तर जाणं शक्य नाही. मी जेवण करून घेतलेलं आहे. राजला पण लागलेली आहे भूक, तो पण दमून आला आहे ना. आता जेवण वगैरे घेणार. परत उद्या सगळं आहेच, मी म्हटलं ना वॉलपेपर वगैरे ते सगळं लावायचं आहे, ती तयारी आहे. परवा साक्षीकडे जायचं आहे, भाऊबीज आहे, त्यामुळे मग ते सगळं पॅकिंग वगैरे करायला लागेल, ती सगळी धावपळ आहे. तर असं सगळं आहे. तर आता जेवणार, जेवण दाखवते तुम्हाला. मी फक्त छोले आणि राईसच केलेला आहे.
तर हे मी बनवले छोले, थोडी कोथिंबीर घालते. थोडी कोथिंबीर ठेवली आहे राईसवर घालायला, कारण का जिरा राईस केला आहे ना मी, त्यामुळे राईसवर घालणार आहे. छोले तुम्हाला दाखवते कसे झाले. हे बघा, आता काय रेसिपी वगैरे मी काय हे नाही केली. बरं झालं मी वाटण वाटून घेतलं, नाही तर आणि लाईटच गेली. नशीब म्हटलं वाटण वाटलं म्हणून ते जेवण तरी झालं, नाही तर जेवणसुद्धा राहिलं असतं आपलं. चला आता आम्ही जेवून घेतो. तर आता दिवाळीचे भरपूरच व्लॉग्स आले असतील. आता हर्षद मला तेच बोलत होता. <laughs> त्यामुळे आजचा हा व्लॉग असा छोटासाच झालेला आहे आमचा. लाईटमुळे ॲक्च्युली जरासा गोंधळ झाला, पण ठीक आहे. धनतेरस आणि लक्ष्मीपूजनाची पूजा वगैरे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. अशी छानशी साडी नेसली मी, मस्त झुमके घातलेत, गळ्यातले घातले, हातात बांगड्या घातलेल्या आहेत. बांगड्या तर माझ्या कधी नसतात, तुम्ही पाहिलंच असेल, पण अशा काही निमित्ताने मग हिरव्या बांगड्या वगैरे घातल्या जातात. तर आणि नाकात नथ घातली आहे सुंदरशी, तर छान वाटतंय. दिवाळी वाईब्स अशा वाटतात ना अगदी, जरा नटलो वगैरे का <laughs> नटलो का वाटतं मग दिवाळी आली. मी काही नवीन साडी वगैरे यावर्षी घेतली नाही, कारण का माझ्या बहुतेक मला ना जेव्हा आवडतात ना साड्या तेव्हाच मी घेते. बाहेर आवाज फटाक्यांचा इतका येतोय, त्यामुळे माझा आवाज येईल की नाही माहिती नाही. तर त्यामुळे मी भरपूर साड्या घेऊन ठेवलेल्या होत्या आणि त्या अजून नेसलेल्या पण नाही आहेत. तर त्याच्यापैकीच ही साडी, ही पण नेसली नव्हती मी एकदासुद्धा. हा मिशोवरूनच ब्लाऊज मागवला होता, मॅचिंग झाला आहे मस्त. आणि हर्षदनी पण मस्त, आम्ही मागे विद्यार्थीमध्ये गेलेलो ना, तो व्लॉग केलेला मी, तर तिथून मस्त कुर्ता आणि हे काय म्हणतात त्याला, सलवार, तर ते घातले त्यांनी, पेरअप केले सलवार आणि कुर्ता असं. तर असे दिवाळी रेडी झालेलो होतं. आणि राज म्हणाल तर जरा आराम करतोय, कारण का तो प्रवासामध्ये ना खूप जास्त दमला आहे. आणि तरी आल्या आल्या त्यांनी आंघोळ करून लगेच तयारी करून आरतीसाठी वगैरे तो रेडी झाला. तर लाईट गेली त्यामुळे जास्त काही करू शकत नाही मी. होता विस्तोळ सगळं दिवाळीचं आमच्या 2 दिवसांचं एकत्र असा व्लॉग केलेला आहे. तर माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. <laughs> तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. Happy Diwali.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली.